नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याकडे बघून आपण अनेकदा डोळेझाक करतो. शारीरिक अत्याचार म्हणजे काय? फक्त थप्पड मारणे म्हणजे अत्याचार का? नाही. केस ओढणे, लाथ मारणे, सिगारेटचे चटके देणे किंवा ॲसिड फेकणे हे सर्व अमानवीय गुन्हे आहेत. हे फक्त शरीराला नाही, तर त्या महिलेच्या आत्मसन्मानाला जखमी करतात. तुम्ही आशाताई आहात, तुम्ही समाजाचे डोळे आहात, तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे. जर एखादी महिला सतत पदराने चेहरा झाकत असेल, तिच्या डोळ्याभोवती काळे डाग असतील किंवा ती चालताना लंगडत असेल, तर सावध व्हा. कधीकधी गर्भवतीपणात अचानक गुंतागुंत होणे किंवा वारंवार गर्भपात होणे हे सुद्धा मारहाणीचे लक्षण असू शकते. लक्षात ठेवा, जखम लपवली की ती बरी होत नाही, ती चिघळते. अशा वेळी काय कराल? त्या महिलेला सर्वात जास्त गरज आहे तुमच्या आधाराची. तिला सांगा, यात तुझी चूक नाही. केवळ मलमपट्टी करून भागत नाही, तिला सुरक्षित जागी हलवणे आणि डॉक्टरांकडे नेणे गरजेचं आहे. आणि हो, मौखिक अत्याचार ही पहिली पायरी असते. तिथेच थांबवलं नाही तर हात उगारला जातोच. म्हणून पहिल्याच वेळी थांबा म्हणायला शिका. आपण सर्वजण तुमच्या सोबत आहोत. गप्प बसू नका, आवाज उठवा. निरोगी राहा, सुरक्षित राहा आणि अशा महत्त्वाच्या माहितीसाठी HealthGuru IICareला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.